नमस्कार, पौराणिक कथेमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सत्यनारायणाचे व्रत कोणी करावे, पूजा का करावी. सर्व ह्या कथेमध्ये तुम्हाला सार आहे ते पाहायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. खरं तर सत्य हे नारायण आहे. सत्याला साक्षात भगवान समजून सत्यव्रत जीवनात अंमलात आणले सत्यनारायणचे कथेचे मूळ उद्देश आहे. सत्यनारायणाच्या कथेतून माणूस सत्यव्रत अंगीकारून खऱ्या सुख समृद्धीचा मालक होऊ शकतो. या कथेतून एक संदेश स्पष्टपणे मिळतो की माणसाने जीवनात सत्यनिष्ठेने व्रत घेतले तर त्याला इहलोक आणि परलोक या दोन्ही ठिकाणी खरे सुख प्राप्त होते. याविरुद्ध मनुष्याने सत्यनिष्ठेचे व्रत त्याग करून दिल्यास जीवनात आणि मृत्यूनंतरही देखील अनेक कष्ट भोगावे लागतात. जो मनुष्य सत्यव्रताचा अंगीकार करतो तो भगवंताच्या कृपेने संपन्न होतो. ही कथा घरात धान्य, धन, लक्ष्मी देवीचा आशीर्वाद देतो देते. या कथेतून वंशजांना सुख, समृद्धी, संतती, कीर्ती कीर्ती वैभव, शौर्य, ऐश्वर्य, सौभाग्य, मंगल असे वरदान मिळते. ही कथा घरी केल्याने पितरांनाही शांती आणि मोक्ष प्राप्त होतो. ते आनंदी होऊन आशीर्वाद देतात. ग्रहशांती आणि जीवनात सुखसमृद्धीसाठी सत्यनारायण पूजा अत्यंत शुभ मानली जाते.
कथेचे अर्थ आहे, म्हणून सत्यनारायणची नक्की कथा सर्वांनी करावी. आवडली का कथा?